तर नमस्कार मंडळी, माझ्या आणखीन एका मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ऊन जरा जास्त होतं, त्यामुळे गावातल्या कॅनोलवर पोहण्यासाठी जाण्याचा प्लॅन केला. अर्थात बच्चे कंपनी पण सोबत होती. बच्चे कंपनीला पण पोहायचं होतं, त्यामुळे आम्हाला ट्रॅक्टर किंवा मोठ्या कुठल्याही गाडीची ट्यूब पाहिजे होती. मग गावातल्या एका मित्राला फोन केला, त्याने मला घरी ये सांगितले. थोड्याच अंतरावर मित्राचं घर होतं, त्यामुळे आम्ही दोनच मिनिटात मित्राच्या घरी पोहोचलो. त्याने बराच वेळ ट्यूब शोधली, पण ट्यूब त्याला काय सापडत नव्हती. मग त्याने मुलीकडचे जसे नकार देतात तसा नकार आम्हाला दिला. मग ट्यूबच्या शोधात आम्ही कॅनलकडे निघालो. कॅनलवर म्हणजे पाटावर पोहोचल्यावर समोर गावातील मित्रमंडळी दिसली. मित्रांमध्ये एकाला ट्यूबची मागणी केली. मग त्याने घरी फोन लावून एका कार्यकर्त्याला ट्यूब आणायला सांगितली. पाटाच्या कडाला असलेल्या चिंचाच्या गार सावलीमध्ये आमच्या गप्पा रंगल्या. लहानपणीचे किस्से कहाण्या प्रत्येकाच्या तोंडून बाहेर पडत होत्या. यातून आम्ही लहानपणी किती येडे होतो हे कळालं आणि आता मोठं झाल्यावर लय शहाणे झालो असं काही नाही. मग अचानक माझ्यामधला दिलदारपणा जागा झाला आणि मी सगळ्यांसाठी थंड बोलवलं. थंड घेऊन आलेल्या कार्यकर्त्यांनी ती बाटली माझ्या हातात दिली. मग मी झाकण उघडून पहिले दोन तीन घोट पिऊन घेतले, कारण नंतर बाटलीत थंड शिल्लक राहीन याची काही गॅरंटी नव्हती. मग कट्टर क्रिकेटप्रेमी असणाऱ्या आमच्या जावयाची एंट्री झाली. त्यांनी आनंदाच्या भरात मला उचलून घेतलं. दोनदा तीनदा प्रयत्न करून पाहिल्यावर त्यांना माझ्या वजनाचा अंदाज आला. मग आपण नको असलेलं मांजर जसं सोडून देतो तसं त्यांनी मला सोडून दिलं. तेवढ्यात ट्यूब आणाय गेलेला कार्यकर्ता पण आला. मग सगळ्यांचा निरोप घेऊन आम्ही आलेल्या कामाला सुरुवात केली. बच्चे कंपनी खूप एक्सायटेड झाली होती, त्यामुळे झरझर पावलं टाकीत आम्ही पाटाच्या पलीकडच्या साईडला गेलो. आधी पाण्याचा अंदाज घेण्यासाठी मी ट्यूब घेऊन पाण्यात उतरलो. गार पाणी असल्यामुळं डुबकी मारायला जीवावर येत होतं. चिरंजीवांची एवढ्या पाण्यात आंघोळ करायची ही पहिलीच वेळ होती, त्यामुळे ती थोडे घाबरलेले होते. त्यामुळे मी त्यांना घेऊन पाण्यात डुबकी मारली व त्यांची थोडी भीती घालवली. मग मी पण पाण्यात त्यांच्यासमोर आड्या उभ्या तिरक्या कशा पण उड्या मारल्या. मग मी बच्चे कंपनीला मी स्वतः आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे असं दाखवण्यासाठी त्यांना दोन तीन प्रयोग करून दाखवले. बच्चे कंपनीने मग थंड पाण्याचा आनंद घेतला आणि एन्जॉय केला. जवळजवळ तीन चार तास आंघोळ केल्यानंतर बच्चे कंपनीला हात जोडून विनंती करून पाण्याच्या बाहेर काढले. आणि हो, आमच्या या ब्लॉगचं संपूर्ण शूटिंग काढणाऱ्या आमच्या या कॅमेरामॅनचे पण आभार. आणि अर्थात तुम्ही सर्वांनी हा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल तुमचे पण आभार आणि धन्यवाद.